संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाही हल्ल्याविरोधात अक्कलकोटमध्ये वंचित बहुजन आघाडी उतरली रस्त्यावर प्रवीण काटेवर जमीन पात्र दा, गुन्हा दाखल झाल्यानं वंचितच्या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र दीपक काटेंवर कठोरातील कठोर गुन्हे दाखल व्हावे यासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक भूमिकेत अक्कलकोट मध्ये रस्त्यावर उतरून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली घोषणाबाजी दीपक काटे आणि सहकाऱ्यांवर गंभीर गुन्हे दाखल व्हावे यासाठी वंचित अक्कलकोट पोलीस ठाण्यात देण्यात आले निवेदन काल अक्कलकोटाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड उपस्थित असताना त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्यांना मारहाण करण्यात आली या घटनेचा सोलापूर शहर व जिल्हा अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीने प्रथमता जाहीर निषेध करतो आम्ही आणि आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना एक लेखी निवेदनद्वारे ही मागणी करण्यात आलेली आहे की सदर आरोपींना जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि या हल्ल्याच्या पाठीमागे काही कट होता का किंवा त्यांना ठार मारण्याचा काही कट होता का याची तपासणी करण्यासाठी आम्ही आज पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं कठोर गुन्हे दाखल नाही झाले तर वंचित बहुजन पुढची भूमिका जर गुन्हे दाखल नाही झाले झाले दाखल पण ते दखलपत्र जर याच्या पलीकडे जर कठोर गुन्हे दाखल नाही झाले तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरे